रुद्रमरुत स्तुवन्ति दिव्यैस्तवे वेदे साङ्गप्रदक्रमोपनिषदे गायन्ति यं सामगा ध्यानावस्थितगतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः.
श्री कृष्ण महाराज की जय.
गोपाल महाराज की जय.
श्री चक्रपाणी
महाराज की जय. श्री गोविंद प्रभु महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आदर्श हा घेण्यासारखा आहे. बघा, आपण इकडं तिकडं वाढदिवस साजरा करतो. आपण जर ठरवलं मंदिरात असो आपल्या ठिकाणी स्थान तर आपण नाही, पण एखादं मंदिर असेल, मार्ग असेल, त्या ठिकाणी जाऊन जर मार्गाच्या ठिकाणी वाढदिवस साजरा केला तर हा मुलावर सुद्धा संस्कार
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल मेरी आरज़ू.
टाळ्या, टाळ्या.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Anvika, happy birthday to you. बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं मैं आपकी, बेकरार करता नहीं नहीं ऐसा हसीं कोई नहीं है. बेकरार दिल हो जाए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Anvika, happy birthday to you. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
हॅलो, या ठिकाणी कुमारी आण्विका चव्हाण हिचा पाचवा वाढदिवस संपन्न झाला. आम्ही सर्व संघ संघ सेवा मंडळ परभणी द्वारा आयोजित पदयात्रेचे संयोजक तथा आमच्या पदयात्रेचे सर्व यात्रेकरू मंडळींच्या वतीनं आण्विका हिला भावी वाटचालीसाठी आम्ही या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. असंच तिचं भावी जीवन आनंदमय, निरोगीमय आणि समृद्धिमय तिचं जीवन जावो ही सदिच्छा आपण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी चरणी व्यक्त करूया.
हा, पटकन होय, पटकन होय, इथं वेळ नाही. इकडे पाय बाई अनु, ए अनु.
हॅलो, आज ज्यांचं या ठिकाणी अन्नदान आहे, पंगत आहे, असे माननीय सद्भक्त मुरलीधर भाऊ पंडितराव भागवत यांना सूचना आहे तिकून संत महंत प्रमुख संयोजक मंडळ पदयात्रा, या पदयात्रेच्या संयोजकांचं स्वागत करायचं आहे आपल्याला. तर पुष्पहार आणि शाल श्रीफळ घेऊन या. या आजच्या पंक्तीचे अन्नदाते चला मन मुरलीधर.